गांधी वार्ड तुमसर येथे घरात पाणी शिरल्याच्या वादातून एका महिलेने दुसऱ्या महिलेला मारहाण केली. या प्रकरणी आरोपी महिलेच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील गांधी वार्ड तुमसर येथे आरोपी विवाहित महिला वय 52 वर्षे हिने दिनांक 28 जून 2024 रोज शुक्रवारला सकाळी 7:30 वाजता दरम्यान फिर्यादी महिला वय 60 वर्षे यांच्या दारात पाणी टाकल्याने पाणी घराच्या आत शिरले. त्यामुळे फिर्यादी महिलेने बाहेर येऊन घराशेजारील आरोपी महिलेला आमच्या दारात पाणी कशाला टाकली असे हटकले असता तिने भांडण करून फिर्यादी महिलेला धक्का देऊन खाली पाडले. त्यामुळे फिर्यादी महिला ही जखमी झाली. या प्रकरणी फिर्यादी महिला वय 60 वर्षे, राहणार गांधी वार्ड तुमसर यांच्या तक्रारीवरून आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे आरोपी महिलेच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दुधकवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 29 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.